ओम साईराम, जय गजानन. आपण सगळे आयुष्यात अनेक वेळा अनुभवतो, कधी आपल्या स्वतःच्या बाबतीत किंवा दुसऱ्याच्या बाबतीत. सर्व काही सुरळीत चालू असताना देखील अचानक एखाद्या मोठ्या संकटात आपण अडकतो किंवा एखाद्या घटनेने त्रासून जातो. कधी कधी कितीही चांगलं वागलो तरी दुःख येतातच, संकटं येतातच. कधी कधी सतत प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जावं लागतं. मग विचार येतो, माझ्याच बाबतीत असं का होतं? मग अनेक जण म्हणतात, हे तर प्रारब्ध भोग आहेत. अहो, पण हे प्रारब्ध म्हणजे नक्की काय? हां, आज आपण प्रारब्ध म्हणजे काय आणि प्रारब्ध भोगातून बाहेर पडायला काय करावं लागेल यावर बोलूयात. चला तर मग सुरू करूयात. प्रारब्ध भोग म्हणजे गतकर्मांचा संचित परिणाम, जो आपल्याला सद्य जन्मात फळास येतो. आपण पूर्वजन्मी केलेल्या कृती, चांगल्या किंवा वाईट, त्यांच्या फळांचा नाश न होता त्या फळांना भोगल्याशिवाय आपली सुटकाच होत नाही. यालाच प्रारब्ध भोग म्हणतात. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात, नहि देहभूता शक्यम त्यक्तुम कर्मण्यशेषतः यस्तु कर्मफलत्यागी स त्यागीत्यभिधीयते. म्हणजेच काय, देहधारी जीवाला कर्म पूर्णपणे टाळता येणं शक्य नाही, मात्र जो त्या फळांची अपेक्षा सोडतो तोच खरा त्यागी आहे. यातून आपल्याला समजतं की जोपर्यंत आपण शरीर धारण केलेलं आहे तोपर्यंत प्रारब्ध भोग टाळणं शक्यच नाही आहे. प्रारब्धाच्या रूपात मिळणारं सुख किंवा दुःख हे भोगावंच लागतं. देह व आत्मा यांचं स्पष्ट भान आवश्यक आहे. प्रारब्ध भोग केवळ देहासाठीच असतो, आत्म्यासाठी नाही. आत्मा चैतन्य स्वरूप, अजर, अमर आणि नित्य स्वरूप आहे. तो स्वतः कोणत्याही कर्माचा कर्ता नाही आहे. श्री रामचरित मानस यातही गोस्वामी तुलसीदास म्हणतात, कर्मप्रधान विश्वरची राखा, जो जसा करई सो तस फल चाखा. ही सृष्टी कर्मावर आधारित आहे. प्रत्येक जीवाला स्वतःच्या कर्मानुसार फळ हे चाखावंच लागतं. खरं तर देहाभिमानामुळेच प्रारब्धाचे भोग दुःखी करतात. सर्व दुःखाची मुळं ही देहाभिमानातच आहे. जेव्हा आपण आपल्या देहाला मी समजतो तेव्हा देहाच्या आनंद दुःखाला आपण आपलं मानतो. तेव्हा सुख आलं तर हर्ष आणि दुःख आलं तर खिन्नता वाटते.
जर आपण मी देह नव्हे मी आत्मा आहे या स्थितीत जर उभं राहिलो तर प्रारब्धाचे भोग फक्त शरीरापुरतेच मर्यादित राहतात. मन, बुद्धी, चित्त शांत आणि आनंदी राहते. आपण हे एका उदाहरणाने समजून घेऊया. समजा एखाद्या माणसाचा शर्टला आग लागली तर शर्ट जळाला म्हणून जर तो माणूस स्वतःच जळाल्यासारखा व्याकुळ झाला तर ते अज्ञान आहे. पण ज्याने समजून घेतलं की शर्ट वेगळा आहे आणि मी वेगळा आहे, तर तो शांत राहतो आणि शर्ट बदलतो. तसंच शरीर जरी प्रारब्धाने दुःख भोगत असेल तरी आपण जर स्वतःला आत्मा समजलो तर आपण त्या दुःखाला पकडून ठेवत नाही, आपण ते साक्षीभावाने पाहतो. थोडक्यात काय, तर प्रारब्धाचे भोग अनिवार्य आहेत, ते फक्त शरीरापुरतेच मर्यादित असतात. आत्मा नित्य, अकलुषित व दुःखरहित आहे. देहाभिमान सोडला तर प्रारब्धाचे भोग आपल्याला बाधतच नाहीत. देहाच्या सुखदुःखावर साक्षीभावाने राहिलं तर खऱ्या अर्थानं जीवनाची मुक्ती होते. आता आपण पाहूयात नाम म्हणजे काय. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर नाम म्हणजे भगवंताचं नाव सतत प्रेमाने घेत राहणं. जसं की श्री गजानन जय गजानन, श्री स्वामी समर्थ, साईराम, राम राम, कृष्ण कृष्ण, विठ्ठल विठ्ठल, हरिओम असे आपल्या गुरुचे किंवा देवाचे नाम प्रेमाने मनापासून जिथे आणि जसं जमेल तसं घेत राहायचं. नामसाधना म्हणजे काय, तर एखाद्याला आपण प्रेमाने वारंवार हाक मारतो ना, तसंच भगवंताला देखील प्रेमाने पुन्हा पुन्हा हाक मारणं म्हणजे नाम घेणं. यासाठी मंदिरात जाणं, मोठा यज्ञ करणं, फार मोठं ज्ञान असणं गरजेचंच नाहीये. फक्त आपलं मन भगवंताच्या आठवणीत ठेवायचं. आता नाम का घ्यायचं? सर्वांना माहीतच आहे की आपल्या जीवनात कधी ना कधी दुःख येतात, संकटं येतात. आपल्याला दुःख सहन करताना जर मदत हवी असेल, आधार हवा असेल तर भगवंताचं नाव घेणं हा सर्वोत्तम उपाय आहे. का? तर नाम घेतलं की मन शांत होतं. नाम घेतलं की आतून एक प्रकारची हिंमत, आनंद आणि समाधान मिळतं. जसं की एखादा लहान मुलगा अंधारात आपल्या आईचा हात पकडतो, तसंच आपणही या आयुष्याच्या अंधारात भगवंताचं नाव धरायचं. मग कुठलंच दुःख फारसं लागत नाही. श्रीमद भागवतमध्ये देखील हेच सांगितलंय, कलौ संकीर्तनैः कृष्णस्य मुक्तसंगः परम व्रजयेत. या कलियुगात केवळ भगवंताच्या नामसंकीर्तनानेच माणूस सर्व बंधनातून मुक्त होतो आणि परमपद प्राप्त करतो. कलियुगात म्हणजे आज आपण ज्या काळात राहतोय त्या काळात भगवंताचं नाव घेणं हा एकच सोपं साधन आहे जो आपल्याला मुक्त करू शकतो.
म्हणजे इतर कठीण साधना करायची गरजच नाही. फक्त देवाच्या नावावर प्रेम ठेवून ते सतत घेत राहिलं तरी आपण जगायला, आनंदी राहायला आणि शेवटी भगवंताच्या चरणी पोहोचायला समर्थ होतो. आता नामस्मरणाचा प्रारब्धावर काय परिणाम होतो ते पाहूयात. जसं की आपण पाहिलं, प्रारब्ध म्हणजे आपण पूर्वी केलेल्या कर्मांची, चांगल्या वाईट कृतींची गाठ, जी आता फळ म्हणून भोगावी लागते. हे चुकूच शकत नाही. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की जोपर्यंत हा देह आहे ना, तोपर्यंत प्रारब्धाचं सुख दुःख हे भोगावंच लागतं. मग आपण काय करायचं? आपण एक मोठा बदल करू शकतो. आपण स्वतःला फक्त देह नाही तर आत्मा आहे हे समजून घ्यायचं. हे समजायला नामस्मरण म्हणजेच भगवंताचं नाव घेणं हे सर्वात सोपं साधन आहे. नामस्मरण केल्यानं काय होतं बरं? तर नामस्मरण केल्याने देहबुद्धी कमी होते. आपण फक्त हे शरीर म्हणजे मी असं मानतो, म्हणून तर त्रास होतो. नाम घेतल्यावर लक्ष आतल्या आत्म्याकडे वळतं, मग बाहेरच्या गोष्टी कमी लागतात. नाम घेतल्याने प्रारब्ध फक्त देहापुरतंच राहतं. शरीराला थोडं दुखेल, थोडं संकट होईल, पण मन मात्र आनंदी राहील. जसं कमळाच्या पानावर पाणी तरंगतं पण त्याला चिकटत नाही, तसं आपलं होईल. एक सोपं उदाहरण सांगते. समजा पावसात आपण भिजतोय, पण जर अंगावर छत्री असेल तर काय होतं? पाऊस तर पडतोच आहे, पण आपण सुरक्षित राहू. नामस्मरण म्हणजे भगवंताने दिलेली अशीच एक छत्री आहे. प्रारब्धाचे पाऊस पडत राहतील, पण आपण आतून ओलचिंब होणार नाही. नामामध्ये विलक्षण सामर्थ्य आहे. नाम घेतल्यावर अनेक अद्भुत बदल होतात. जसं की जुने अपराध किंवा आपल्याच वाईट कृतींमुळे झालेला भार हलका होतो. वाया गेलेले जीवन उद्धारलं जातं. वासना, राग, द्वेष यांसारख्या अशुद्ध भावना दूर होतात. आपल्याला भगवंताचं प्रत्यक्ष सान्निध्य मिळतं, म्हणजेच एक वेगळाच शुद्ध आनंद मिळतो. नामस्मरणासाठी विशेष काही नियम नाहीच आहेत. कोणत्याही ठिकाणी करू शकता, घरात, कामावर, प्रवासात, कोणत्याही वेळी करू शकता, सकाळी, संध्याकाळी, झोपताना, कोणत्याही स्थितीत करू शकता, आनंदी असताना, दुःखी असताना. भगवद्गीतेत स्पष्ट सांगितलंय, कलियुगात भगवंताच्या नावामुळेच मुक्ती मिळते. या युगात भारी तपस्या, मोठी यज्ञ वगैरे काही करावे लागणार नाही. फक्त प्रेमाने, श्रद्धेने भगवंताचं नाव घ्या.
चला तर आता निरोप घेते, पण तत्पूर्वी आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा हां. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषयासहित. तोपर्यंत ओम साईराम, जय गजानन.